नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागाचा प्रोमो समोर आलाय. जीवाच्या झालेल्या अवस्थेमुळे काव्याला खूप वाईट वाटत असतं आणि या सगळ्यासाठी ती स्वतःला दोषी ठरवत असते, जबाबदार ठरत असते. त्यामुळे रडत असलेल्या काव्याला नंदिनी समजावत असते. देशमुखांच्या घरात त्यानंतर वटपौर्णिमा साजरी होणार असते आणि काव्या वटपौर्णिमेची पूजा करणार की नाही यावर आता वसू आत्या मालिनीशी बोलत असतात. वसू आत्या मालिनीला म्हणतात की पहिली वटपौर्णिमा आहे तिची, एक वेळेस ही सगळे धागे तोडेल पण बांधणार नाही. मालिनीला सुद्धा वाटत असतं की काव्या वटपौर्णिमेची पूजा करणार नाही, त्यामुळे ती देखील काव्याच्या विरुद्ध बोलत असते. मालिनी पार्थला म्हणते, तू एवढं केलं आहेस तिच्यासाठी आणि ती साधी पूजा पण करू शकत नाही का तुझ्यासाठी? तेव्हा काव्या वटपौर्णिमेसाठी तयार होऊन हातात पूजेचं ताट घेऊन येते आणि वसू आत्याकडे बघत लांबूनच म्हणते की काव्या वटपौर्णिमा करणार. काव्याचा हा अंदाज बघून पार्थला खूप आनंद होतो आणि हे सगळं बघून रम्याचा मात्र प्रचंड जळफळाट होत असतो. वसू आत्या सुद्धा काव्या वटपौर्णिमेसाठी तयार झाल्यामुळे चांगलेच तोंडावर पडलेली असते. तर असे या मालिकेत आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही काव्याची वटपौर्णिमा पाहण्यासाठी किती उत्सुक आहात हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.